नाही तर कोल्हापूरमध्ये दंगल होणंच अशक्य आहे हो, अशक्य. आणि बरोबर अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर जेवढी दुकानं आहेत त्या दुकानांमधल्या बरोबर मुस्लिम दुकानांना आगी लावण्यात आले. आता मुस्लिम दुकानदार अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर काही काल नाही आलेत, 200-200 वर्षाचा इतिहास आहे. तिथे एक मस्जिद आहे, मला त्या मस्जिदीचं नाव आठवत नाही आता. त्याच्या बाहेर त्या मंदिर, त्या मस्जिदीच्या बरोबर समोर म्हणजे जिथं प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरच गणपतीचा मूर्ती आहे, म्हणजे तिथं दगडात कोरलेली मूर्ती आहे. त्यांना इतिहास माहित नाही, त्यांना हे असं म्हणजे या विशालगडाचं नाव 1058 साली खेलना ठेवलं होतं. या गडाचं नाव खेलण्यावरनं विशालगड हे नाव शिवाजी महाराजांनी ठेवलं.
आज सकाळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की महाविकास आघाडीने हे सिद्ध करावं की ते शिवभक्तांच्या पाठीशी आहेत की हे जे वेगळे आहेत.
आम्हाला जेम्स लेनच्या बाजूला असणाऱ्या माणसाने आम्हाला विचारू नये आम्ही कुणाच्या बाजूने आहोत. जेम्स लेन विरुद्ध आग ओकणारा मी पहिला होतो, मी होतो, इतिहासकार कोकाटे साहेब होते, प्रतिमा परदेशी होत्या, ते दुसऱ्या एका पेपरचे संपादक ते होते आमच्या बरोबर. तेव्हा कुठे झोपले होते? हे ह्यांच्या या सडक्या डोक्यातनं बाहेर पडलेला शिवाजी महाराजांचा इतिहास हाच मुळात Maharashtra ला खोटा इतिहास त्यांनी शिकवला आणि जातीय दंगे पेटवले. शिवाजी महाराज कधीच जातीयवादी नव्हते, ते धार्मिक नव्हते, धार्मिक होते पण धर्मवेडे नव्हते. यांचं हिंदुत्व आणि आमच्या हिंदुत्वामध्ये खूप फरक आहे, खूप सर्वसमावेशक आहे आमचं हिंदुत्व. आणि हे यांचं हिंदुत्व हे माणसांना तोडणार आहे, सगळ्यांना वेगवेगळं करणार आहे. असं मी नेहमी सांगतो की ते आधी धर्मावर येतील, नंतर ते जातीवर येतील आणि नंतर पोटजातीवर जातील. आले की नाही बरोबर? आधी ते धर्मावर होते, नंतर त्यांनी बरोबर ओबीसी विरुद्ध मराठा पेटवला, मग धनगरांना चढवलं, धनगरांना आरक्षण देणार. असं हे जाती पोटजातीचं राजकारण फिरत राहणार. आणि जातीचं राजकारण जाता जाता जात माणसाला चिकटलेली जात ही त्याच्या 7 पिढ्यावरती गेलं तरी जात नाही. ती जात आहे, ती जातच नाही.
आणि सर, म्हणूनच शिवाजी महाराजांची जयंती जी आहे त्याचा पुन्हा एकदा वाद.
आणि आता परत एकदा मी तुम्हाला सांगतो, परत एकदा तिथीनुसार करूया असं कुठे कोणाच्या नवीनच डोक्यात आलं. या तिथीनुसार जे करण्यात आलं, जेव्हा इतिहास लिहिण्यात आला, खास करून बाबा पुरंदरेने जो इतिहास लिहिला त्याच्यामध्ये तिथी आली आणि त्या तिथीमुळेच वाद निर्माण झाले जन्मतारखेचे. परत तिथीवर येण्याचं कारण काय? म्हणजे तेढ कशी निर्माण होईल ती धगधगत ठेवायची. एकदा सरकारने निर्णय घेतला की तिथीवरून आता करायचंच ना शिवाजी महाराजांची जयंती, 19 फेब्रुवारी हा त्यांचा जन्मदिवस ठरलेला आहे, तुम्हाला कशाला बदलायचा आहे? तो राज्याभिषेकाचा दिन ठरलेला आहे. हे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला नाकार न देणारे मनुवादी हेच विशालगडाच्या हिंसेला कारणीभूत आहेत. त्याच्यात काही खोलात जायला नको.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि विशालगढ़ में जिस तरह से दंगे सामने आए हैं, कैसे देखते हैं आप? और
वो मद्देनजर रखते हुए ये सरकार ने किया हुआ खेल है.
आप जैसे कि आपने Marathi में कहा कि संभाजी भिड़े इसके लिए जिम्मेदार है.
नहीं, मैं नहीं बोल रहा. आप देखिए कोल्हापुर के दंगे में कौन था, इस दंगे में किसके लोग थे, तो आपको समझ में आएगा यह दंगा किसने भड़काया. ये पिछले कुछ दिनों के पहले एक चुनाव हुआ था, वहीं पर भी सांगली और मिरज में दंगा हुआ था. उसके लिए जिम्मेदार संभाजी भिड़े ही थे. संभाजी भिड़े नहीं, उसका नाम मनोहर भिड़े. जो दंगा भीमा कोरेगांव में हुआ, बहुत भयंकर हिंसा हुई, ये सब पुलिस की नाकामयाबी है. मैं आज भी कहता हूं कि भीमा कोरेगांव में पुलिस जिम्मेदार थे. जब 1 दिसंबर को लिखता है कि एक भी दुकान खोलने नहीं देंगे, 1 जनवरी को दंगा हुआ, पुलिस ने 30 दिन में क्या किया? जब आपको मालूम था कि विशालगढ़ पे कुछ होने वाला है तो पुलिस ने बंदोबस्त क्यों नहीं रोक रखा? कैसे क्या लोग ऊपर गए थे? आप शाहू महाराज को रोक देते हो और जो दंगा करने वाले उनको ऊपर जाने देते हो, ये कौन सी सरकार है?
सर, एक Marathi पण शाहू महाराजांनी पत्र लिहिलंय, म्हणजे ओपन लेटर लिहिलंय, त्याच्यामध्ये सांगितलं की संभाजीराजेंनी जी काही भूमिका घेतली त्याच्यानंतर सगळा गोंधळ झाला.
असं आहे की ही Maharashtra ची परंपरा आहे, हे ओळखा तुम्ही, की स्वतःच्या पुत्राने घेतलेल्या भूमिकेला सुद्धा बापाने विरोध केला आणि सांगितलं मला याची भूमिकाच पटत नाही. ही शाहू महाराजांच्या घरातली परंपरा आहे, हे शाहू महाराजांचं रक्त आहे.
म्हणजे स्वतःच्या मुलाला टोकाचा विरोध करणारा बाप हा Maharashtra ने आज पहिल्यांदा पाहायला मिळालं त्यांना की कोल्हापूरच्या मातीत काय आहे. तर कोल्हापूरच्या मातीत समता आणि समानता आहे आणि कोल्हापूरकर हे करूच शकत नाही. मला प्रचंड अभिमान वाटतो शाहू महाराजांचा, का मी त्यांच्याशी खूप जवळनं, जेव्हा मी शाहू महाराजांचं पिक्चर काढायला आम्ही जातो, आमचे खूप जवळचे संबंध येतात. इतका साधा, हे खरोखरच राजर्षी शाहूंचा वारसा चालवणारा, आणि मी उभ्या Maharashtra समोर त्यांचं अभिनंदन करतो की आपला पोरगा चुकला तर चुकला सांगण्याची हिंमत त्यांनी केली आणि Maharashtra चं पुरोगामित्व जपलं.
सर, हाँ, एक दूसरा इशू है, कल छगन भुजबल शरद पवार से ओबीसी वर्सेस मराठा को लेकर मिलने गए थे।
देखो ऐसा है, मुझे सिर्फ अच्छा इस बात का लगता है कि शरद पवार के ऊपर उन्होंने बड़ी लंबी टीका की, बहुत भला बुरा कहा. सुबह वो मिलने गए तो शरद पवार ने इनकार नहीं किया उनसे मिलने का. ये Maharashtra की महानता है, ये शरद पवार की महानता है. वो उनको बड़ा नेता क्यों माना जाता है? वो दिल में खुन्नस नहीं लगता है कि इसने बात की, इसने बात की, इसने बात की, इसने बात, इसको जेल में डालो, इसको अंदर पकड़ो, इसका ये खोलो, वो खोलो. शरद पवार वैसा कभी भी वो करते ही नहीं है. वो हमेशा बोलते हैं गणतंत्र है, इसको बात करने का अधिकार है, बोलने दो.
तो क्या शरद पवार ने डिसाइड किया है कि वो सीएम से मिलेंगे इस मुद्दे को लेकर?
मुझे नहीं मालूम वो भुजबल कह रहे हैं, भुजबल और उनकी क्या बात हुई वो भी मुझे मालूम नहीं. मैं तो अभी दिल्ली से स्ट्रेट इधर आया हूँ, पर हमने जो भुजबल जी के बारे में कहना था हमने कह दिया. मुझे लगता है कि वो जो पॉलिटिकल एंगल है उसका, देखो जब चुनाव हुआ, एक Marathi पण ऐका, जब ये चुनाव हुआ जब एक वजह बताई थी अजित पवार ने कि चंद्रकांत पाटिल जो शरद पवार के बारे में बोले थे उसके लिए बारामती में लोग चिढ़ गए और उन्होंने वोट नहीं दिए. क्या मालूम ये क्या प्लान है कि बारामती में जाके शरद पवार के बारे में इतने नीचे शब्दों में प्रहार करना, ये कहीं ऐसा तो प्लान नहीं है कि अजित पवार को फिर से घेर लेने का, ऐसा मुझे लगता है, मुझे मालूम नहीं. लेकिन अजित पवार बोले थे कि चंद्रकांत पाटिल के वजह से हमारी हार हुई, और कल की खुर्चियां बहुत कुछ बोल रही थी, खुर्चियां ही बोल रही थी बारामती की तरफ से.
I was late because I was in Delhi. My flight got late. As soon as I landed, I said, driver ko bhagao. And I reached here because I was feeling a little sorry that I had given a word that I'll reach by 7 and I couldn't because I had a case in Supreme Court which I had to attend. That's why I'm a little late. I saw two reporters going out and I saw that it my heartbeat. और अगर पत्रकार भाग गए तो लफड़ा हो गया. तुमचे काय प्रश्न आहेत का अजून?
Thank you sir.
हो,
MUMBAI cricket असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक होत आहे आणि निवडणूक म्हटले की साहजिकच शरद पवार साहेबांचं देखील नाव येतं. त्यांच्या आशीर्वादाशिवाय इथे निवडणूक जिंकता येत नाही असा इथला प्रघात आणि प्रथा देखील आहे.
एक सत्य आहे. कारण का त्यांनी जे काम केलं आहे, एक तर आपल्याला माहित नसेल की BCCI कलकत्त्याला गेलं, ते BCCI त्यांनी इथे आणलं परत. तरी ही क्रिकेटची पंढरी आहे मुंबई. मुंबईने जे भारतीय क्रिकेटला दिलं, ही डायना एडलजी, ही म्हणजे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एकदम फेमस. सगळ्या एक्स क्रिकेटर्सना त्यांचा सन्मान ठेवणं, हे शरद पवारांनी जे काही रिव्होल्युशनरी निर्णय घेतले त्याच्यामुळे आता ते 2020 काय त्यातला जनरेट होणारा पैसा आणि ग्रामीण विभागातल्या पोरांना मिळणारी संधी, म्हणजे धोनी जेव्हा कॅप्टन झाला आणि धोनी जेव्हा पुढे गेला तेव्हा सर्वात जास्त आनंद शरद पवार साहेबांना झाला. खरं तर आमच्यासारख्यांना वाईट वाटलं, कारण आम्हाला सवय होती 8-8 प्लेअर मुंबईचेच असले पाहिजे, गावस्कर, वेंगसरकर, शास्त्री, सगळ्या लाईनीत आपलीच पोरं. पण आता बघा ना तुम्ही, यशस्वी यादव, जयस्वाल, म्हणजे कोण पाणीपुरी विकायचा, कोण भेळपुरी विकायचा, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे. अजिंक्य रहाणे कुठे राहतो माहिती आहे का? ते बाप वडील काय करायचे माहिती आहे? या सगळ्या गरीब घरातल्या पोरांना वरती उचलले गेले आणि क्रिकेटचं स्वरूप बदललं. क्रिकेट जे पूर्वी दादर आणि कुलाब्याच्या मध्ये होतं ते मात्र दादर ते दहिसर झालं. म्हणजे जे पूर्वी साऊथ मुंबईमध्ये क्रिकेट होतं ते उपनगरात गेलं. आणि त्यामुळे क्रिकेट आता माझ्या अंदाजे सर्वात चांगलं ग्राउंड तर विरारला आहे. कुठे विरारला होता? हां, त्यामुळे क्रिकेटच्या बाबतीत सगळंच बदलत गेलं. आणि त्याच्या मागचा प्रमुख हिरो शरद पवार होते. कोणी म्हणजे कोणी इथे बसले हे तर म्हणजे यांचा संबंध क्रिकेटशी तुम्हाला काय सांगू, हे गावस्करचे सर्वात जवळचे मित्र आहेत.
आणि झेवियर्सला ते आणि गावस्कर ओपन करायचे. माझा राजकारणाशी जेवढा संबंध आहे त्याच्यापेक्षा जास्त संबंध क्रिकेटशी आहे.
अजिंक्य नाईक आता उमेदवार आहेत. तुमचा आणि शरद पवार साहेबांचा त्यांना आशीर्वाद आहे का, पाठिंबा आहे का तुम्हाला?
माझा 100% पाठिंबा, 2000%. आता माझा आहे म्हटल्यावर मी काय वेगळं सांगायला नको.
Sir, as the MCA presidential elections are slated to be held this month, does you being here indicate Sharad Pawar's direct support to Ajinkya Naik?
If you know the relations, then probably you wouldn't have asked me this question.
Is that a yes?
No, I'm just telling you the answer. That if you know the relations and my association, you would not have asked me this question.
No, of course we know your association, but just is this Sharad Pawar's direct support?
If I am here, what do you mean by that? समझने वाले को इशारा काफी.
समोर जे उमेदवार आहेत त्यांना आशिष शेलार यांचा पाठिंबा आहे, म्हणजे एकूणच भाजपचा पाठिंबा आहे. पुन्हा एकदा भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे असं.
नाही नाही नाही, हे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे काय होत नव्हतं. जेव्हा आशिष शेलार पहिल्यांदा व्हाईस प्रेसिडेंट झाले तर त्यांना शरद पवारांनीच केलं होतं, त्यांना अध्यक्ष पण शरद पवारांनीच केलं होतं. चांगला स्पोर्ट्समन असेल. आता हा कसा आहे आमचा मित्र, मितभाषी, सगळ्यांना सांभाळून घेणारा, कोणाशी उद्धट न बोलणारा, कधीही फोन केला तर उचलणारा, कुठलंही काम केलं तर हक्काने हक्काने कुठलंही काम सांगितलं तर करणारा, अशी माणसं पाहिजेत आपल्याकडे. एकछत्री अंमल चालू शकत नाही. MUMBAI क्रिकेट असोसिएशन एक फार मोठं असोसिएशन आहे. MUMBAI या काशी नगरी रणजी ट्रॉफी सर्वात जास्त वेळा जिंकलेलं आहे. आणि जर MUMBAI क्रिकेटला कोणी शिस्त लावली तर ती शरद पवारांनी लावली. सिलेक्टर्स, ते CEC, central election committee. Sharad Pawar साहेबांचा एक स्वभाव आहे, अध्यक्षांनी कुठल्याही याच्यात पडू नये, त्यांनी फक्त ऍडमिनिस्ट्रेशन बघावं, सिलेक्शन बिलेक्शन आपलं कामच नाही. सिलेक्शन क्रिकेटर्स, एक्स क्रिकेटर्स बघतील, ते सिलेक्ट करतील, टीम पाठवतील, आपला काय त्याच्यात हस्तक्षेप असता कामा नये. आणि हे मला सर्वात जास्त आवडतं. माझा नातेवाईक आहे, जरा ढकला आतमध्ये, नो. हे जे शरद पवार साहेबांनी केलं, हे ह्याच्यानेच गरीब पोरांना न्याय मिळाला.
So, what is it that makes you feel that he will win, and what makes him a presidential candidate?
Well, win, I can't tell he will win. It has to be the Voters will decide who is going to win. But as a person, I favor him because of his habits, the way he speaks, his association with cricket, his politeness. He has various qualities which will help the Mumbai Cricket Association. Everybody doesn't come to the office every day. They come once in a month. So he is one man who will be available for all 12 hours. And he's dedicated, committed. That is the main thing you want. Person who is dedicated, devoted, humble. The main thing is humble. Who will take care of all the voters. And I know Sharad Pawar Sahab, he will never ever interfere in his work. Never ever. Not even call him for a presidential box ka mere ko ticket bhej. No. He knows yesterday what happened. I called him for a ticket, but he did not call. He will only ऊपर से देखते रहेंगे क्या चालू है और फिर मैसेज भेज देंगे कि इधर गलत हो रहा है. But as a person in his day-to-day activities, he will never interfere. He gives all liberty for a person to perform, to do work, everything. ते कधीच आधीमध्ये पडत नाही. म्हणजे रिमोट कंट्रोल नावाची गोष्ट शरद पवारांकडे नाही, त्यांनी ती समुद्रात फेकून दिली. त्यामुळे आमच्या अध्यक्षाला मुक्तपणाने काम करता येईल आणि त्याच्या चांगल्या स्वभावाचा, त्याचा विनम्रता जी त्याच्यात आहे त्याचा फायदा मुंबई क्रिकेटमध्ये असलेल्या सगळ्या क्लब्सला होतो. क्लबकडे खूप काम आहे. हा, प्लेयर्स सेक्रेटरी, येस, त्याच्याबद्दल वाईट कोण बोलू शकत असेल तर मला नाही वाटत एक माणूस असेल जेवढे क्लब्स आमच्या त्याच्यातला एकही माणूस या माणसाबद्दल वाईट बोलत असेल. सगळ्यांना सांभाळून घ्या, सगळ्यांना. आणि कोणालाही अशी विशेष म्हणजे काय म्हणतात ना, विशेष सवलत, विशेष वागणूक, सगळ्यांशी तसंच वागणूक. एक मी सांगेन ना, विनम्रता ही जी त्याच्या स्वभावात आहे तीच त्याची ताकद आहे. आणि क्रिकेट आता दादरच्या पुढे क्रिकेट नेलंच पाहिजे, दादर कल्याण ह्या साईडला क्रिकेट नेलंच पाहिजे. कारण का आता म्हणजे सगळ्यांचंच क्रिकेट आहे, पण शेवटी Marathi माणसाचा जीवच क्रिकेट, त्याचा धर्मच क्रिकेट. म्हणजे भारतीयांचा धर्म खरा क्रिकेट आहे, बाकी धर्मच नाही भारतीय. त्या धर्माचं मुंबईत रक्षण करण्यासाठी योग्य मला नाही वाटत अजिंक्य नाईक शिवाय दुसरं कोण असेल.
झाले प्रश्न संपले.
झाले प्रश्न? चला, जेवलात का तुम्ही?